तर मंडळी, हे दुधीचे लाडू बनवण्यासाठी मी जवळपास इथे 500 ते 600 ग्राम दुधी घेतलेली आहे आणि ह्याला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला ह्याची देठ काढून घ्यायची आहे, म्हणजे ही देठाची बाजू थोडीशी काढून घ्यायची आहे आणि मागील बाजू सुद्धा काढून घ्यायची आहे. मी ही तुम्हाला रेसिपी अर्धा किलोच्या हिशेबाने बनवून दाखवत आहे. तुम्हाला मी किलोचं माप सुद्धा सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगोदर आपण ह्याचे लहान लहान असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्तही लहान करू नका, असे मध्यम टाईपमध्ये असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, आपल्याला दुधीला किसून घ्यायचं आहे आणि कसं किसायचं आहे ते लक्षात घ्या. आपल्याला फक्त हा हिरवा भाग पाहिजे, थोडासा असा पांढरा भाग आला तरी चालेल. आणि दुधी आपल्याला एकदम कवळी पाहिजे. असं दाबून बघायचं, एकदम कडक दुधी घेतली की एकदम ती कवळी निघते आणि जास्त नरम घ्यायची नाही. आणि याच्या बिया मध्यभागी असतात, मग मध्यभागीचा भाग आपल्याला घ्यायचा नाही, फक्त आपल्याला थोडासा हिरवा भाग घ्यायचा आहे, त्याच्याबरोबर थोडासा पांढरा भाग आला तरी चालेल. मग ह्याला असं किसून घ्यायचं आहे, फक्त हिरव्या बाजूकडूनच आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुधी भोपळा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. खरं तर निसर्गाने आपल्याला प्रत्येक ऋतूसाठी काही खास फळे आणि भाज्या दिल्या आहेत. उन्हाळ्यातील अशीच एक खास भाजी म्हणजे दुधी भोपळा. उन्हाळ्यात अनेकदा जड खाल्ल्याने पचनक्रिया बिघडणे यासारख्या समस्या उद्भवतात, शिवाय अशक्तपणा येतो आणि उन्हाळे लागतात. त्यासाठी दुधीमध्ये जास्त प्रमाणात शरीराला थंडावा देणारे सत्व असतात आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. ते मी तुम्हाला पुढे सांगेल ह्याचे फायदे किती आहेत आणि तुम्ही भरपूर प्रकारचे नाश्ते खाल्ले असतील, पण एकदा असे दुधीचे लाडू बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडतील. महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता. तर मंडळी, आपण पाहू शकता मी हिरवा भाग पूर्ण असं किसून घेतलेला आहे आणि हा उरलेला भाग तुम्ही फेकायचा नाही. ह्याचं तुम्ही भाजी बनवू शकता किंवा दुधीचा गरगटा बनवू शकता. असंच हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, 2 ते 3 दिवस सहज टिकणार आणि ह्याचा उपयोग तुम्ही भाजीमध्ये करू शकता. अगोदर मी सर्व दुधी किसून घेतो. तर मंडळी, संपूर्ण दुधी मी किसून घेतलेली आहे आणि लगेच ह्याला पाण्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण की दुधीला जास्त वेळ तुम्ही मोकळं सोडला तर ही काळी पडते, किंवा तुम्ही दुधीला पाण्यामध्ये किसून घेतलं तरी चालेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता दुधीला आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे त्याला परतून घ्यायचं आहे, तर आपल्याला ह्याला पिळून घ्यायचं नाही, असं दाब देऊन पिळायचं नाही. काय होणार, ह्याच्यामधील न्यूट्रिशन पूर्ण निघून जाईल. ह्याचा ज्यूस एकदम महत्त्वाचा आहे, म्हणजे ह्याच्यामधलं निघालेलं पाणी भरपूरच महत्त्वाचं असतं. त्याला असं पिळून घ्यायचं नाही, हलक्या हाताने असं काढून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या दुधीला बाजूला ठेवू. तर मंडळी, हे दुधीचे लाडू बनवताना मी साखर नाही वापरणार आहे ना गूळ वापरणार आहे, त्यासाठी मी इथे खडी साखर घेतलेली आहे. आणि जवळपास अर्धा किलो दुधी भोपळ्यासाठी आपल्याला 200 ग्राम खडी साखर पाहिजे, किंवा तुम्हाला गोड जास्त आवडतं तर तुम्ही 300 ते 350 ग्राम खडी साखर वापरलं तरी चालेल. तर अगोदर आपल्याला ह्याला असं प्लॅस्टिकमध्ये टाकून ह्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. खडी साखर ही प्रत्येकाच्या घरी असतेच. खडी साखरेचे खडे आबडधोबड आकाराचे असतात. रिफाईंड साखरेपेक्षा कमी गोड असलेली खडी साखर तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. आयुर्वेद शास्त्रातील अनेक औषधांमध्ये खडी साखरेचा वापर केला जातो. रिफाईंड साखर खाणे आरोग्यासाठी हितकारक नसले तरी खडी साखर काही प्रमाणात खाण्यास काहीच हरकत नाही. त्याच्याने काय होणार, डायबिटीज कंट्रोल होणार, पण जास्त खायचं नाही, ते सुद्धा प्रमाणात खायचं आहे.
विशेष म्हणजे खडी साखर केमिकल फ्री असते, त्याच्यामध्ये कॅलरीज असतात. यासाठी खडी साखरेचे फायदे जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण की खडी साखरेमुळे एकतर तुम्हाला पित्ताचा प्रॉब्लेम असेल किंवा कफ असेल किंवा वात असेल हे तर दूर होणारच, शिवाय शरीराला थंडावा सुद्धा भेटतो खडी साखर खाल्ल्याने. अगोदर ह्याला आपण चांगल्या प्रकारे लहान तुकडे करून घेऊ. खडी साखरला असं बारीक करून घेतलं की याला असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता एकदम मीडियम टाईपमध्ये मी बारीक करून घेतलं आहे आणि वाटलंच तर तुम्ही याला मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. चला तर मंडळी याला थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी इथे मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तुम्ही तुपाजागी बटर वापरलं तरी चालेल. बटर किंवा तुपामुळे या लाडूला मस्त चव येते. आता तूप वितळेपर्यंत आपण वाट पाहू. म्हणजे तूप गरम झालं की यामध्ये आपण किसून ठेवलेली दुधी भोपळा काढून घ्यायचा आहे आणि दुधी भोपळ्याला आपल्याला तुपामध्ये चांगल्या प्रकारे 1 ते 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. म्हणजे काय, तुपाला थोडंसं पाणी सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, जास्त नाही, सध्या तरी थोडंसं पाणी सुटेपर्यंत तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. दुधी भोपळा पोषक तत्वाचे भंडार आहे, त्यामुळे त्याचे रोज सेवन करणे आयुर्वेदामध्येही फायदेशीर मानले जाते. दुधी भोपळ्यामध्ये पोटॅशियम, फोलेट, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन सी चे भरपूर प्रमाण आढळतात. त्यामुळे याच्या सेवनाने उलट्या, पोटदुखी आणि अशक्तपणापासून आराम मिळतो. इतकंच नाही तर तज्ज्ञांना असं आढळून आलं आहे की दुधी भोपळा खाल्ल्याने तुमची धोकादायक आजारापासून सुटका होऊ शकते. वाढत्या तापमानाचा दुष्परिणामांपासून संरक्षण करते. दुधी भोपळा थंड असल्यामुळे आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या आहारात याचा समावेश करणे हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. तुम्ही आहारामध्ये रोज कोशिंबीर किंवा ताक किंवा कोणतेही थंड पदार्थ खात असतात तर तुम्ही आहारामध्ये हा लाडू सुद्धा नक्की घ्या आणि तुम्हाला खरंच ह्याचे फायदे भरपूर दिसणार. दुधीच्या कुलिंग इम्पॅक्टमुळे वातावरणातील तापमानाचा शरीरावर इम्पॅक्ट होणे नाही, म्हणून उन्हाळ्यामध्ये दुधी भोपळ्याचे सेवन प्रत्येकाने केलेच पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला दुधी परतवत असताना सतत चमचा चालवत राहायचा आहे आणि गॅसला आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आता दुधीला मी जवळपास 2 मिनिटांपर्यंत तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला जी साखर आपण वाटून ठेवली होती ना बारीक, म्हणजे खडी साखर, ती याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खडी साखर अवेलेबल नसेल तर तुम्ही रेग्युलर जी साखर वापरता ती वापरलं तरी चालेल, त्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे जवळपास तुम्ही 100 ते 125 ग्राम तुम्ही साखर वापरलं तरी चालेल. जितकं तुम्हाला गोड खायला चांगलं वाटतं त्यानुसार तुम्ही साखर वापरू शकता, किंवा साखर आणि खडी साखर न वापरता सुद्धा तुम्ही गुळाचा वापर करू शकता. गुळ तुम्ही 150 ते 200 ग्राम वापरू शकता. मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, याचे फायदे भरपूर आहेत. मला 2-3 जणांनी कमेंट केली होती खडी साखर आणि साखरेमध्ये काय फरक आहे, दोन्ही गोड तर असतातच. नाही, तसं नाही. खडी साखरेच्या तुलनेने साखर ही जास्त प्रमाणामध्ये गोड असते, म्हणजे केमिकलचा वापर करून त्याला बनवलं जातं. खडी साखर ही नैसर्गिकरित्या बनली जाते, म्हणून खडी साखर आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे.
आणि आपल्याला चमचा चालवत ह्याला आणखी 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यामधली खडी साखर पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा चालवतच ठेवायचा आहे आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला ह्या खडी साखरेच्या पाण्यामध्ये आणि दुधीला जितकं पाणी सुटेल त्यामध्येच ह्याला परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता खडी साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि दुधीलाही चांगल्या प्रमाणे पाणी सुटलेलं आहे आणि दुधीचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे. आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे 10 ते 12 मिनिटं ह्याला झाकून ठेवलं की ह्याच्यामधील थोडंसं पाणी ऑब्झर्व सुद्धा होणार आणि ही चांगल्या प्रकारे शिजली सुद्धा जाणार. अधूनमधून तुम्ही 2 ते 3 मिनिटांनंतर चमचा चालून घेत राहा, नाहीतर पॅनला खालतून चिटकेल आणि ही दुधी पूर्णपणे जळून जाईल. आता 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवतो पुढची प्रक्रिया. तर मंडळी जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि भरपूर प्रमाणामध्ये पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे पाणी शोषून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि मस्त अशी दुधी ट्रान्सपरंट दिसायला लागलेली आहे, म्हणजे जवळपास दुधी 80% शिजली आहे. आता काय करायचं, ह्याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर वापरत आहे आणि एक चिमूटभर फूड कलर वापरत आहे हिरव्या रंगाचा. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मी कशासाठी वापरत आहे, कारण की प्रेझेंटेशन चांगलं येणार आणि दिसायला चांगलं आल्यामुळे फोटो सुद्धा चांगले दिसणार, म्हणून मी फूड कलर वापरत आहे. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे फूड कलर उठून दिसायला पाहिजे. रंग चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि मस्त उठून दिसत आहे. तुम्ही 1 किलो प्रमाणामध्ये हे लाडू बनवत असाल तर 1 किलोसाठी तुम्ही साखर किती वापरायची हे पण महत्त्वाचं आहे. मी 500 ग्राम दुधीसाठी जवळपास इथे 200 ते 225 ग्राम खडी साखर वापरलेली आहे, तर थोडीशी कमी वापरायची आहे 1 किलोसाठी, म्हणजे 400 ग्राम वापरली तरी चालेल. आणि गूळ ही तुम्हाला जवळपास 450 ते 500 ग्राम लागेल. आता ह्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी शिवाय ह्याला चव चांगली येण्यासाठी आपल्याला इथे आणखीन 2 जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे जवळपास 2 चमचे दुधाची पावडर. दुधाची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे दुधाची पावडर नसेल तर तुम्ही फ्रेश म्हणजे 2 ते 3 दिवस आधीची दुधावरची साय वापरलं तरी चालेल. जास्त दिवस काढलेली साय वापरू नका, ती आंबट होते, म्हणून तुम्ही 2 ते 3 दिवस काढून ठेवलेली दुधावरची साय वापरलं तरी चालेल. आणि 4 चमचे आपल्याला नारळाची पावडर वापरायची आहे. तुम्ही ह्या नारळाच्या पावडर जागी ओलं नारळ किसून वापरलं तरी चालेल. एकदम बारीक किसणीने तुम्हाला किसून घ्यायचं आहे आणि ह्याला आता चांगल्या प्रकारे काही मिनिटं परतवून घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करून घ्यायचं आहे. एकदम मस्त चव येते दुधाच्या पावडरने आणि नारळाच्या पावडरने. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला साय पण वापरायची नसेल आणि दुधाची पावडर पण वापरायची नसेल तर तुम्ही खवा वापरू शकता, किंवा तुम्हाला खवा वापरायचा नसेल, दुधाची पावडर वापरायचा नसेल किंवा नारळाची पावडर वापरायचा नसेल तर तुम्ही जवळपास 100 ग्राम याच्यामध्ये बारीक रवा वापरू शकता. पण रवा सुद्धा तुम्हाला 1 ते 2 चमचे तुपामध्ये खरपूस त्याला परतून घ्यायचा आहे. एकदम लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच या मिश्रणात वापरायचे आहे, म्हणजे बाइंडिंग ही चांगली येईल आणि चव सुद्धा चांगली येईल. दुधाची पावडर आणि नारळाची पावडर चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. तर दुधाच्या पावडरच्या थोड्याशा गाठी निर्माण होतात, म्हणजे दुधाची पावडर ह्याच्यामध्ये मिक्स केल्यावर गाठी तयार होतात. त्यासाठी आपल्याला इथं काय करायचं आहे, हलक्या हाताने मॅशरने असं मॅश करून घ्यायचं आहे, या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मंडळी, चांगल्या प्रकारे हे मिश्रण मॅश झालेलं आहे आणि दुधाच्या पावडरच्या गाठी पण विरघळून गेलेल्या आहेत आणि ह्या मिश्रणाला घट्टपणा आल्यामुळे हे पॅन सोडायला लागलेलं आहे. आता काय करायचं, एक आणखीन एकाच मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, नारळाचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल आणि खायला पण एकदम टेस्टी लागेल. तर मंडळी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे हे मिश्रण पॅन सोडायला लागलेलं आहे आणि मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला पूर्णपणे थंड करून घेऊ.
तर मंडळी मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणखीन एक कमालीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हे मिश्रण थंड झाल्यावर तुम्ही ह्याला असं स्टीलच्या डब्यामध्ये काढून ठेवू शकता आणि रोज तुम्ही ह्याला 1 चमचा लहान मुलांना किंवा मोठ्यांना खाऊ दिलं तरी याचे फायदे भरपूर आहे बरं का. आणि जवळपास महिनाभर हे टिकून सुद्धा राहणार. फक्त काय करायचं, खाताना एक 5 मिनिटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे हे थोडंसं नॉर्मल थंड होईल आणि तुम्हाला कोणतीही पीठ वापरायची गरज नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये आपण असे पदार्थ बनवून ठेवतो, म्हणजे गव्हाच्या पिठाचे लाडू, बाजरीच्या पिठाचे लाडू किंवा मखाण्याचे लाडू, पण त्याच्यामध्ये खर्च जास्त होतो. जवळपास तुम्ही कोणत्याही पिठाचे अर्धा किलो लाडू बनवत असाल तर त्यामध्ये 500 ते 600 रुपये खर्च होतात. तूप जास्त प्रमाणात लागतं, ड्रायफ्रूट जास्त प्रमाणात लागतात, म्हणून ते सहसा कोणी करायला घेत नाही, कारण की त्याच्यामध्ये खर्च जास्त होतो. हे लाडू मी जवळपास 20 ते 30 रुपयामध्ये तयार केलेले आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. आता याच्यामधील थोडंसं मिश्रण आपण हातावर घेऊ. जवळपास चमचाभर मिश्रण आपण हातावर घ्यायचं आहे. चांगला गोलाकार आकार द्यायचा आहे. मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्या, मगच लाडू वळवायला घ्या. लाडू बनवायला कंटाळा आला असेल तर मी तुम्हाला ऑप्शन सांगितलेला आहे, ह्याला तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवलं तरी चालेल, महिनाभर टिकून राहतं. आणि रोज 1 चमचा हा मिश्रण खायचा आहे, ह्याच्याने भरपूर फायदे आहेत. मस्त असा लाडूला गोल आकार दिलेला आहे. आता याच्यावर एक काजूचा तुकडा ठेवतो, म्हणजे दिसायला एकदम मस्त दिसेल, किंवा खोबऱ्याची पावडर अशी वरतून पसरून घ्यायचं आहे, एकदम डेलिशियस दिसणार. आता मंडळी संपूर्ण मिश्रणाचे अशाच पद्धतीने मी अगोदर लाडू बनवून घेतो. तर मंडळी अर्धा किलो दुधी भोपळ्यापासून जवळपास 20 ते 25 लाडू तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू नक्कीच सर्वांना आवडणार. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही तर हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदा हा लाडू तुम्ही बनवून त्यांना खायला द्या, ते ओळखू सुद्धा शकणार नाही की हा दुधी भोपळ्यापासून बनवलेला लाडू इतका चविष्ट लागतो. एकदा ही रेसिपी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की रेसिपी कशी वाटली आणि लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली. मंडळी मी तुम्हाला ह्याला तोडून दाखवतो, पाहू शकता एकदम नरम. एकदा बनवा आणि महिनाभर खात राहा. जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं की 2 ते 3 महिनेही तुम्ही ह्याला टिकवून ठेवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.